हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता म्हणजेच दिवाळीचा हप्ता या महिन्याची उत्कंठा आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली होती. या संदर्भातला जी आर काल एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे. सोबतच त्याच्या अगोदरल्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला मंत्रिमंडळ परिषदेची बैठक झाली होती. याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी चार महत्वाच्या खुशखबरी आहेत. त्यापैकी सर्वात पहिली जी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींनो निधीमध्ये वाढ झालेली आहे. निधीत वाढ झालेली आहे म्हणजे काय, जो पैसा मागच्या महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या निधीमध्ये दिलेला होता तर या महिन्यामध्ये निधी वाढवून दिलेला आहे. म्हणजेच काय, ज्या बहिणी अपात्र होत्या आता त्या पात्र होणार आहे, त्यांची संख्या वाढणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चार खुशखबरी देणार आहे. प्रत्येक खुशखबर प्रत्येक बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. तर तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो एक काम मला सांगा, तुमच्याकडनं अपेक्षा आहे की सप्टेंबरचा हप्ता कोणत्या कोणत्या बहिणींना भेटलाय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो पुढच्या ज्या न्यूज आहेत, ज्या खुशखबर आहेत, तर मी तुम्हाला पुढे देणारच आहे. सर्वात महत्वाची खुशखबर काय, निधीमध्ये वाढ झाली आहे. लाभार्थ्यांची संख्या वाढणार का, याचंही उत्तर खुशखबर देणार आहे. निधीमध्ये वाढ सोबतच लाडक्या बहिणींनो बाकीच्या खुशखबर काय आहेत व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशा पद्धतीचे ऑथेंटिक न्यूज एकमेव चॅनल आहे की तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्ही माझे इथून तीन ते चार दिवसाच्या अगोदरचे व्हिडिओ जर बघितले असेल, त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की ऑक्टोबरच्या एंडिंगच्या दोन दिवसांमध्ये जी आर येणार म्हणजे येणार. जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, एकोणतीस तारखेचा सकाळचा ऑलमोस्ट आठ वाजताचा जो माझा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलं होतं मी तुम्हाला उद्याला हंड्रेड पर्सेंट जी आर येणार म्हणजे येणार, कारण की मी स्वतः अठ्ठावीस तारखेला मुंबईमध्ये होतो आणि तिथे आपल्याला ती माहिती भेटली होती. आणि अशा ऑथेंटिक न्यूजसाठी तुम्ही लाडक्या बहिणींनो व्हिडिओला किंवा या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा लाडक्या बहिणींनो, मी जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. सर्वात पहिला जो जी आर आला होता आणि या जी आर मध्ये सांगण्यात आलं होतं एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर मध्ये की लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता किंवा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी, ज्याला दिवाळीचा हप्ता म्हणू, ज्याला भाऊबीजची ओवाळणी सुद्धा म्हणू, हा तुम्हाला देणार होते चारशे दहा कोटी चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी तुम्हा सर्वांना देणार होते. तर लाडक्या बहिणींनो हा निधी खरंच वाढलाय का, तर याचं उत्तर आहे या पेजवर. येस, हा निधी काय आहे, वाढलेला आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर माहिती असेल तर जुलै महिन्यामध्ये जो काय आला होता, जी आर आलेला होता, या जी आर मध्ये पैसे किती मंजूर झाले होते तर तीनशे पस्तीस कोटी मंजूर झाले होते लाडक्या बहिणींना देण्यासाठी. त्या बहिणांमध्ये अनेक ज्या पात्र बहिणी होत्या त्या अपात्र ठरलेल्या होत्या, सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या. त्यानंतर नऊ सप्टेंबरला जो जी आर आला ऑक्टोबर महिन्यात सॉरी ऑगस्ट महिन्याचा, त्याच्यामध्ये तीनशे पंचेचाळीस म्हणजे दहा कोटींनी संख्या दहा कोटींनी रक्कम वाढवली. आठ ऑक्टोबरला जो निधी आला, निधी म्हणजे जी आर आलेला होता, याच्यामध्ये चारशे दहा कोटी मंजूर करण्यात आले होते. आणि काल एकोणतीस ऑक्टोबरला जो सोळावा हप्त्याचा जी आर आलेला आहे, या जी आर मध्ये सांगण्यात आलाय चारशे दहा कोटी तीस लाख इतकी रक्कम वाढून आलेली आहे. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी जून जुलै ऑगस्ट मध्ये अपात्र ठरलेल्या होत्या आता त्यांना सुद्धा पैसे भेटणार म्हणजे भेटणार, इथून आपल्याला कन्फर्म झालेला आहे. मी असं म्हणणार नाही हा जो नंबर आहे खूप वाढणार आहे, खूप नाही वाढणार, कारण की एक्स्ट्राचे तीस लाख आले आहेत. तर लाडक्या बहिणींनो फक्त पंधराशे रुपयाची गरज आहे, बरोबर. ज्या ज्या बहिणींना मागचा जो सप्टेंबरचा हप्ता भेटलेला नव्हता त्या बहिणींपैकी काही बहिणी आता तुम्हाला काय मिळणार आहे, ऑक्टोबरचा म्हणजे सोळावा हप्ताच म्हणजेच भाऊबीजीची ओवाळणी भेटणार म्हणजे भेटणार. आता कधी भेटणार, कोणाला भेटणार हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची ज्या बहिणींना किंवा ज्या बहिणींची पंधरावा हप्ता म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला असेल भेटलेला असेल तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटलेला आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण ज्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटलेला आहे त्या बहिणींना हंड्रेड अँड वन पर्सेंट उद्यापासनं पैसे वाटप सुरू होणार आहे. उद्या, परवा आणि मग सोमवारी तीन दिवस पैसे वाटप होणार आहेत. सगळी तुम्हाला डिट कोणीच सांगणार नाही. पहिला मी असेल लाडक्या बहिणींनो की तुम्हाला इतकी ऑथेंटिक माहिती देतो की उद्यापासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे दुपारच्या कालावधीमध्ये, सकाळच्या मॉर्निंगमध्ये होणार नाही, दुपारच्या दोन ते तीनच्या नंतर तुम्हाला पैसे वाटपाला सुरुवात होते. शनिवारी पण राहील आणि सोमवारी पण होईल. त्यानंतर लाडक्या बहिणींनो की अठ्ठावीस तारखेला मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला महायुती सरकारची बैठक झाली होती, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहे. याच्या संदर्भात यांनी खूप मोठा निर्णय घेतला आणि या निर्णयाच्या माध्यमातून सांगितलं की ई केवायसी ही प्रक्रिया आहे याची दिनांक त्यांनी डायरेक्टली घोषित केली ई केवायसीची.
बरोबर. त्यांनी सांगितलेलं होतं अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आम्ही ई केवायसी ला सुरुवात केली आणि शेवटची तारीख सांगितली अठरा नोव्हेंबर. तर ज्या ज्या बहिणींची ई केवायसी राहिलेली आहे, रखडलेली आहे, थांबलेली आहे, हाफ झालेली आहे, पूर्ण व्हायची आहे, त्या त्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी करा. पण सरकारने सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम दूर केला आहे का? तर याचं उत्तर आहे सध्या नाही. पण याच बैठकीमध्ये निर्णय आलेला होता शनिवारपर्यंत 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 मी पुन्हा एकदा सांगतोय, शनिवारपर्यंत लाडक्या बहिणींनो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्यानंतर काही बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे, होय किंवा नाही, हे सुद्धा शनिवारपर्यंत चेंज होणार आहे. म्हणजे तुम्हाला एडिटचं सुद्धा ऑप्शन येणार आहे. दुसरा आधार नंबर कोणाचा द्यायचा, प्रश्न सुटणार का? याचं उत्तर आहे यस. स्वतः आदितीताई तटकरेंनी या मंत्रिमंडळ परिषदेच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो ज्यांनी ट्विट केलं होतं तेच मी तुमच्या समोर घेऊन आलोय. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली होती, दोन महिन्याचा कालावधी दिला होता आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी मला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या बहिणींची अजूनही राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या आणि लवकरात लवकर आपली ई केवायसी करून घ्या. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल, ज्या अपात्र बहिणी होत्या जून, जुलै, ऑगस्ट या बहिणींना पैसे भेटतील का? या बहिणी अपात्र झालेल्या होत्या तर यांना आता पात्र करणार आहेत का? तर याचं उत्तर सुद्धा आहे यस. म्हणून तर निधीमध्ये वाढ झाली आहे लाडक्या बहिणींना, बरोबर. म्हणजे तुमच्यासाठी खुशखबर आहे की तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचा भलेही लाभ भेटलेला नसेल तरी सुद्धा तुम्हाला ऑक्टोबरचा सोळावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. हे आता काळ्या दगडावरची पांढरी रेष झालेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे लाडक्या बहिणींचा की दादा आमची अजूनही ई केवायसी व्हायची आहे, तर आम्हाला ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ आहे तो भेटणार का? तर याचं उत्तर आहे यस. कारण या ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी म्हणजे सोळाव्या हप्त्यासाठी म्हणजेच भाऊबीजीची ओवाळणीसाठी, दिवाळीच्या हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही. मग तुमची ई केवायसी चुकली तरी चालेल का? यस. तुमची ई केवायसी व्हायची आहे तरी चालेल का? यस. झाली आहे तरी चालेल का? यस. विदाऊट ई केवायसी तुम्हाला पैसे जमा होणार आहे. आणि I hope लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सगळ्याच खुशखबर दिलेली आहे. सर्वात पहिली खुशखबर दिली, निधीमध्ये काय झाली आहे? वाढ झाली आहे, पहिली खुशखबर. दुसरी खुशखबर काय दिली आहे लाडक्या बहिणींनो? ज्या अपात्र बहिणी होत्या यांना सुद्धा पैसे भेटणार म्हणजे भेटणार, दुसरी खुशखबर. तिसरी खुशखबर काय दिली लाडक्या बहिणींनो?
की ज्या बहिणींना जी ई केवायसी व्हायची आहे त्यांना सुद्धा लाभ भेटणार आहे, त्यांना सुद्धा लाभ भेटणार आहे. म्हणजेच काय, चौथी जी खुशखबर आहे की लाडक्या बहिणींची संख्या वाढणार म्हणजे वाढणार. लाडक्या बहिणींचा जो नंबर होता आता या ऑक्टोबर महिन्यामध्ये वाढणार म्हणजे वाढणार. लाडक्या बहिणींनो, I hope महाराष्ट्रातील एकमेव चॅनल असेल की तुम्हाला पहिलेच पुढे काय होणार आहे याची ग्वाही देऊन देतं, पुढे काय घडणार आहे सगळं सांगतं, कारण की मी स्वतः सरकारी कर्मचाऱ्यांशी जुडलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, माझे विद्यार्थी म्हणा किंवा माझे जे कलिग म्हणा सरकारी डिपार्टमेंटमध्ये आहे, मोठ्या मोठ्या पोझिशनवर आहे, म्हणून मग आपल्याला थोडीशी पहिले माहिती मिळते आणि हीच माहिती मी तुम्हाला योग्य पद्धतीने सांगण्याचं काम करतो. लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जेणेकरून त्या लाडक्या बहिणींना एक खुशखबर मिळतील आणि खुशखबरीच्या माध्यमातून त्यांची जी दिवाळीची ओवाळणी आहे किंवा दिवाळीची भाऊबीज आहे त्यांच्या अकाउंटला उद्यापासून वाटपायला सुरुवात होणार आहे. उद्या, परवा आणि सोमवारपर्यंत ते तुमच्या जमा होतील. लाडक्या बहिणींनो, आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.